नमस्कार शिक्षण मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी. शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर पुन्हा आपले मनपूर्वक हार्दिक स्वागत. मागील दोन दिवसापासून आपण माझ्या यूट्यूब चॅनलला अतिशय चांगला प्रतिसाद देत आहात, त्याबद्दल मनपूर्वक धन्यवाद. आज आपण एका नवीन विषयावर बोलणार आहोत. शिक्षणात वाढत्या तंत्रज्ञानाचा प्रभावी वापर याविषयी आपण बोलणार आहोत. एकविसाव्या शतकात तंत्रज्ञानाचं युग म्हणून ओळखलं जातं. या युगामध्ये प्रत्येक व्यक्ती हा तंत्रज्ञानाशिवाय राहू शकत नाही. तसंच आजचे बालक जे शालेय स्तरावर विद्यार्थी म्हणून आपल्याकडे असतात, हे सुद्धा तंत्रज्ञानाचा वापर अधिक स सहज आणि सुलभ पद्धतीने करत असतात. परंतु याचा वापर आपण विद्यार्थ्यांच्या अध्ययन अध्यापनासाठी कसा करू शकतो याबद्दल मी आपणाशी संवाद साधणार आहे. मुळात महाराष्ट्रात दोन हजार पंधरामध्ये प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र किंवा या संदर्भात एक चळवळ सुरू झाली आणि त्या प्रगत शैक्षणिक महाराष्ट्र कार्यक्रमांतर्गत शाळा शाळांमध्ये डिजिटल शिक्षणाची सुरुवात झाली. महाराष्ट्रभरातील शिक्षकांनी समाज सहभागातून, शिक्षक सहभागातून अतिशय चांगल्या पद्धतीने डिजिटलसाठी खूप चांगला निधी जमवला. शाळा शाळावर प्रोजेक्टर असेल, संगणक असेल, अशा अनेक प्रकारचे डिजिटल सुविधा उपलब्ध केल्या. आणि त्याचप्रकारे महाराष्ट्र शासनाने सुद्धा म विविध ॲप्सची निर्माण निर्मिती केली आणि सोबतच भारत सरकारने दीक्षा नावाचं ॲपही सुरू केलं. यात शिक्षकांचा सहभाग खूप मोठा आहे. आज आपण जर पाहिलं तर शालेय पातळीवर जे शिक्षक तंत्रज्ञानाचा अध्ययन अध्यापनासाठी वापर करतात त्यांच्या विद्यार्थ्यांची अध्ययन प्रगती ही चांगल्या प्रमाणात दिसून येते. त्याचं कारण असं की आजच्या विद्यार्थ्यांना सोप्या सोप्या आणि सहज संकल्पना शिक्षक चांगल्या पद्धतीने स्पष्ट करत असतात आणि यासाठी शिक्षकांना नेहमीच विविध तंत्रस्नेही शिक्षकांची मदत होत असते. आता महाराष्ट्राचंच म्हणायचं तर महाराष्ट्र शासनाने दो पंचवीसशे साठ व्हिडिओ इयत्ता पहिली ते दहावीच्या कंटेनवर आधारित, आशयावर आधारित निर्माण केले आणि पी एम ई विद्या या चॅनलवर संपूर्ण पहिली ते दहावीचा सर्व विषयांचा अभ्यासक्रम त्यावर आधारित व्हिडिओ निर्मिती केलेले आहेत, ते आपण वापर केले पाहिजेत. पी एम ई विद्या हे भारत सरकारचे चॅनल्स आहेत जे मोबाईलवर ॲप्सद्वारे आणि यूट्यूबवर सुद्धा ते प्रसारित केले जातात. मग आपण एकशे तेरा, एकशे चौदा, एकशे पंधरा आणि एकशे सोळा नंबरचे जे चॅनल्स आहेत त्याचा वापर जर दैनंदिन अध्ययन अध्यापनात केला तर निश्चितच याचा उपयोग विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक प्रगतीसाठी दिसून येईल. याचं कारण असं की महाराष्ट्रभरातील अनेक तज्ज्ञ शिक्षकांनी हे व्हिडिओ अतिशय प्रोफेशनल पद्धतीने जिल्हा शिक्षण प्रशिक्षण संस्था या कार्यालयांमध्ये शूट केलेले आहेत आणि त्याचं अतिशय चांगल्या पद्धतीने स्क्रिप्टसह आणि अतिशय चांगल्या पद्धतीने दर्जेदार गुणवत्तापूर्ण असे विविध पी पी टींच्या माध्यमातून हे व्हिडिओ आपल्यासमोर आलेले आहेत. तर मला असं वाटतं की आपल्या शालेय पातळीवर आपण खूप चांगला डिजिटलचा वापर केला पाहिजे. उपलब्ध शैक्षणिक साधनांमध्ये डिजिटल साधन हे खूप प्रभावी आणि चांगलं साधन आहे. जसं मुलांना एखादा व्हिडिओमधून आपण एखादी संकल्पना स्पष्ट करायची असेल आणि प्रत्यक्ष करायची असेल तर व्हिडिओच्या माध्यमातून लवकर समजते. मात्र यात आपण तंत्रज्ञानाचा वाढता वापर जरी असला तरी तो मर्यादित केला पाहिजे. बऱ्याचदा जास्त प्रमाणात वापर केला तर मुलांना त्याच्यातही नीरसता निर्माण होते. म्हणून याचं व्यवस्थित नियोजन शिक्षकांनी केलं पाहिजे. प्रत्येक दिवशी ठराविक कालावधी यासाठी राखून ठेवला पाहिजे. डिजिटल तंत्रज्ञानाचा वापर हा शालेय पातळीवरच नव्हे तर पालकांना सुद्धा आपण संवाद साधला पाहिजे. प्रत्येक पालकाकडे आज मोबाईल आहे. मोबाईलच्या माध्यमातून लहान लहान मुलं अतिशय मोबाईलचा जास्त वापर करतात, त्यांच्या डोळ्यांवर परिणामही आपल्याला दिसून येतात. तर आपण पालक शिक्षक सभेतून किंवा पालकांच्या स बैठकांमधून आपण या गोष्टीची सजगता निर्माण केली पाहिजे की घरीसुद्धा पालकांना आपण मुलांची मोबाईल किती वेळ वापरावा यासाठीचं आपण मार्गदर्शन करणं गरजेचं आहे. कारण या वयातली मुलं जास्तीत जास्त जर या स तंत्रज्ञानाच्या याच्यात वाहून गेली तर प्रत्यक्ष अनुभूतीतून दूर राहतात. म्हणून मला असं वाटतं की आपण सर्वांनी तंत्रज्ञानाचा एक प्रभावी वापर करायचा असेल तर एक काळानुसार समन्वय साधणं गरजेचं आहे आणि आपण निश्चितच तो समन्वय साधाल ही मला अपेक्षा आहे. तंत्रज्ञानाच्या वापरातून जे कठीण संबोध आहेत ते आपण सहजरित्या कसे स्पष्ट करू शकतो हे पालकांना आपण सांगितलं पाहिजे. विविध शैक्षणिक ॲप्स असतील ज्याच्यामध्ये भाषिक खेळ असेल, लर्निंगचे प्रोसेस असतील, गणितीय काही ॲप्स असतील तर यांचा वापर आपण केला पाहिजे. भारत सरकारचे काही पोर्टल्स आहेत, त्याच्यामध्ये स्वयं पोर्टल आहे, दीक्षा पोर्टल आहे, पी एम विद्या आहे. अशा चॅनल्स आणि पोर्टल्सचा आपण पालकांनी वापर कसा करता येईल यासाठी आपण सांगितलं पाहिजे. नवभारत साक्षरता अंतर्गत सुद्धा उल्हास नावाचा ॲप आहे, ते सुद्धा आपल्याला मुलांसकट पालकांना सुद्धा कसं शिक्षित करता येईल यासाठीचं चांगलं ॲप आहे. तर अशा विविध ॲप्सच्या मदतीने आपण मुलांना अतिशय तंत्रज्ञानाच्या मदतीने प्रभावी कसं अध्ययन अध्यापन करू शकतो यासाठी आपण निश्चित सर्वजण प्रयत्न करूया. जर आपण शिक्षणातील का क्रांती घडवायची असेल तर तंत्रज्ञानाला सोडून जाता येणार नाही आणि तंत्रज्ञानाचा वापर जर आपण मर्यादित केला तर निश्चितच याचे फलदायी यश मिळतील असं मला वाटतं. चला पुन्हा आपण भेटूया नवीन विषयाच्या संदर्भात उद्या. आज आपण माझ्या ह्या व्हिडिओतून सर्वांनी संदेश लक्षात घेऊन माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. सर्वांना धन्यवाद.